मी प्राध्यापक आशीर्वाद चव्हाण सर, विषय मराठी व्याकरण तथा इतिहास. आज आपण या ठिकाणी मराठी व्याकरणाचा पहिला चॅप्टर या ठिकाणी अभ्यासणार आहोत, वर्णमाला. आता विद्यार्थी मित्रांनो, वर्णमालेमध्ये आपण बघतोय एकूण वर्ण किती आहेत? 50 आहे. किती वर्ण आहे? 50. आता 50 वर्णापैकी जर आपण बघितलं तर स्वर किती आहे? 14 आहे. स्वर किती आहे? 14 आहे. बरं, स्वराचे किती आहे? 2. कोणकोणते आहे? अम आणि आ. अम आणि आ. बरं, व्यंजने किती आहे? 34 आहे. व्यंजने किती आहे? 34 आहे. 34 पैकी स्पर्श किती आहे? 25 आहे. स्पर्श किती आहे? 25. त्याच्यामध्ये सुरुवातीचे दोन कशा आहे? कठोर. इथं कोण आहे? मृदू. इथं कोण आहे? अनुनासिक. अनुनासिकाला काय म्हणतात? पंचम वर्ण. काय म्हणतात? पंचम वर्ण. मग आता एक लक्षात ठेवायचं, मग आपले वर्ण कोणकोणते आहे? क, च, ट, त, प. कोणकोणते वर्ण आहे? क, च, ट, त, प. त्याला आपण शॉर्टकट काय घेतली होती? गचाट्या पाय. बरं, क मध्ये कोण कोण येतंय? क, ख, ग, घ, ग. कोणता ग? वाङ्मयाचा. कोणता ग? वाङ्मयाचा. त्याच्यानंतर च नंतर काय येतंय? झ, झ, झ. याला आपण काय म्हटलं? अन. त्यानंतर ट, ठ, ड, ढ, न. त्याच्यानंतर प, फ, ब, भ, म. एकूण किती आहे? 25 आहे. आता हे 25 या ठिकाणी झाले. कोणते व्यंजन आहे? स्पर्श व्यंजन आहे. बरं, अर्धस्वर किती आहे? 4 आहे. अर्धस्वर किती आहे? 4 आहे. अर्धस्वराला अंतस्थ असे म्हणतात. काय म्हणतात? अंतस्थ. कोणकोणते? य, र, ल, व. कोणकोणते आहे? य, र, ल, व. उष्मे किती आहे? 3 आहे. उष्मे किती आहे? 3 आहे. कोणकोणते? श, श, स. बरं, उष्म्याला आपण उष्मे किंवा दुसरा नाव काय त्याला? घर्षण. दुसरा नाव काय त्याला? घर्षण. कारण की यांचा उच्चार आपल्या मुखातून होत असताना यांचं काय होते आपल्यामध्ये? घर्षण. आणि त्याच्यामुळे काय निर्माण होतो? उष्मा. उष्मांमध्ये काय होतं? वायू होतं. उष्मामध्ये काय होतं? वायू. मग याच्यामध्ये हे झालं या ठिकाणी 3 उष्मे आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी मूळचं महाप्राण किती आहे? 1 आहे. म्हणजे वर्णमालेत मूळचं महाप्राण किती आहे? 1 आहे. कोणता आहे? ह आहे. कोणता आहे? ह. पण एकूण महाप्राण किती आहे? 14 आहे. एकूण महाप्राण किती आहे? 14 आहे. मग 14 महाप्राण कसे आहेत की बाबा ज्याच्यामध्ये ह ची छटा आहे. कोणाची आहे? ह ची आहे. त्याला काय म्हणायचंय? महाप्राण. बरं, आता महाप्राण वर्ण किती आहे? 14 आहे. 14 ची बेरीज कशी आहे? 10 + 3 + 1. 10 कोणते आहे? स्पर्श आहे. कोण कोणते? ख, घ, छ, झ, ठ, ढ, थ, ध, फ, भ. हे किती झाले? 10. हे किती झाले? 10. आणखी कोणकोणते? 3 आहे. 3 कोणकोणते आहे? श, श, स. आणि मूळचा कोणता आहे? 1 आहे. एक कोणता आहे? ह आहे. मग एकूण महाप्राण म्हणजे वर्ण विचारल्यास उत्तर किती द्यायचे? 14. एकूण किती द्यायचे? 14. पण असं विचारलं स्पर्श किती आहे? स्पर्श किती आहे? 10 आहे. स्पर्श किती आहे?
10. मग तिथे स्पर्श व्यंजनाचा समावेश, प्रश्न नेमका कसा विचारला गेला याच्यावर तुम्ही फोकस करायला पाहिजे. बरं, हे झाल्यानंतर आता स्वर किती म्हटले तुम्ही? 14 आहे. स्वर किती आहे? 14 आहे. नवीन कोणते दोन स्वर आलेले आहे? अ आणि अ. कोणते आलेले आहे? अ आणि अ. अ आणि अ हे स्वर कोणत्या भाषेतून आलेले आहे? इंग्रजी. कोणत्या भाषेतून आलेले आहे? इंग्रजी आहे. मग कोणकोणते स्वर आहे? अ, आ, इ, ई, उ, ऊ. आता हे सुरुवातीला आपण याच्यामध्ये इथपासून जर घेतलं तर ए, आय, ओ आणि कुठपर्यंत आला? औ पर्यंत. आणि मदत काय टाकला आपण? अ. तर रू आणि काय टाकला? रू आहे. बरं, आता हे 14 स्वर आहे, याच्यामध्ये सजातीय आणि कोणता आहे? विजातीय. सजातीय आणि कोणता? विजातीय. सजातीय स्वर कोणकोणते आहे? अ, आ, इ, ई, उ, ऊ. याला काय म्हटलं? सजातीय. आणि यांच्या व्यतिरिक्त जर जोड्या जुळल्या तर त्याला काय म्हटलं आपण? विजातीय. त्याला काय म्हटलं आपण? विजातीय. हे झाले स्वरांचे सजातीय आणि कोणते प्रकार? विजातीय. नंतर कोणते? ऱ्हस्व आणि दीर्घ. ऱ्हस्व आणि दीर्घ, ज्यांचा उच्चार करण्यास कमी कालावधी लागतो. कसा कालावधी लागतो? कमी. त्यांना काय म्हणायचं? ऱ्हस्व. ज्यांचा उच्चार करण्यास ऱ्हस्वपेक्षा स्वरापेक्षा थोडा अधिक कालावधी लागतो त्याला काय म्हणायचं? दीर्घ स्वर. आलं का लक्षामध्ये? आता आणि संयुक्त स्वर किती आहे? 4 आहे. संयुक्त स्वर किती आहे? 4 आहे. कोणकोणते? कोणकोणते आहे? ए, आय, ओ, औ. याला कोणते स्वर म्हटलं आपण? संयुक्त स्वर. बरं, आता हे संयुक्त स्वर आहे हे नेमके कशापासून बनलेले आहेत? आता बघा, इथे ए, इथे आहे आय, इथे आहे ओ आणि इथे कोणामध्ये सांगा? औ आहे. संयुक्त स्वरांची संख्या किती घेतली तुम्ही? 4 आहे. आता संयुक्त म्हणजे काय? जॉईंट खाते आहे. संयुक्त म्हणजे काय? जॉईंट आहे. एकने खात नाही का? नाही आहे. आणि दोघ जण एकत्र आलेले आहे. दोन विजातीय स्वर. दोन कसे? विजातीय, सजातीय नाही आहे. मग आता ए मध्ये कोण येतं? अ प्लस ई किंवा दीर्घ ई. याला काय म्हटलं आपण या ठिकाणी काय? यस. I मध्ये काय येईल? आ प्लस ई किंवा दीर्घ ई. ओ मध्ये काय येईल? अ प्लस उ किंवा दीर्घ उ. आणि औ मध्ये काय येईल? औ मध्ये आ प्लस उ किंवा दीर्घ उ. हे झालं या ठिकाणी काय? संयुक्त स्वर. संयुक्त स्वर किती आहे? 4 आहे. मग परीक्षेत प्रश्न येतात, खालीलपैकी कोणती संयुक्त स्वराची जोडी चुकीची आहे? मग त्याचं कॉम्बिनेशन जे केलं, एकत्रीकरण, कोणते दोन स्वर एकत्र आले काय नाही. म्हणजे प्रश्न विचारताना परीक्षेमध्ये एक तर जोड्या नावामध्ये विचारतील की बाबा संयुक्त स्वर कोणकोणते आहेत, किंवा असे विचारतील खालीलपैकी कोणता स्वर हा दीर्घ स्वर आहे, कोणता स्वर हा ऱ्हस्व स्वर आहे, किंवा कोणते स्वर या ठिकाणी दुसऱ्या भाषेतून आलेले आहेत, नवीन स्वर कोणते आहेत. अ आणि अ याला मोरावळा यांनी सुरुवातीला काय म्हटलं होतं? नवे स्वरादी. काय म्हटलं होतं? नवे स्वरादी. परंतु नवीन शासन नियमानुसार आता आपण अ आणि अ याला काय म्हटलेलं आहे? स्वर म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? स्वर आहे. ओके, समझ में आ रहा है क्या? ओके, चलो, thank you.